Hello, नमस्कार. आज आता आम्ही चाललो आहोत फार्मला. इथे अमेरिकेमध्ये जवळपास असे खूप फार्म्स आहेत, व्हेजिटेबल फार्म्स किंवा फ्रूट्स फार्म्स, असे सगळे फार्म्स आहेत. तर ती त्या फा एका त्यातल्या एका फार्मला आपण जातोय आणि तिथे तुम्ही अ, जाऊन अ, स्वतःचे स्वतः कलेक्ट करू शकता व्हेजिटेबल्स म्हणा किंवा फ्रूट्स म्हणा, आणि मग ते त्याचं वेट करून ते आपण घेऊ शकतो. तर आता निघूयात आपण आणि मस्त फार्म व्हिजिट करूयात आज. साधारण पंचेचाळीस मिनिटाच्या अंतरावर आहे आणि निघालो आम्ही आता. आणि गाडीचा आम्ही पुरेपूर उपयोग करून घेतोय, नवीन गाडीचा आनंद उपभोगतोय. खूप छान वाटतंय, मस्त एकदम. आणि बाहेर तर इतकं सुंदर आहे सगळं, सिनिक आहे बाहेर, खूप सिनिक आहे सगळं. आणि आज थंडी किंवा ढगाळ अशी हवा नाही आहे, छान सनी आहे, टेम्परेचर पण ओके आहे. ते शौनक बसलाय, शौनक आणि सारंग ड्राईव्ह करतोय. <laughs> ते आता आम्ही मॅकडॉनल्ड्समध्ये आलोय खायला. अमेरिकेमध्ये काही फारसे फूड ऑप्शन्स नसतात जास्त काही, तर पिझ्झा किंवा बर्गर हेच ऑप्शन्स जास्त असतात. तर म्हटलं वाटेत आता हेच खाऊयात. ब्लूबेरी फार्मला आलोय आपण आता आणि इथे तुम्ही ब्लूबेरी स्वतःचे स्वतः पिक करू शकता आणि नंतर वे करून घेऊ शकता. तर बघूया कसं आहे ते. चलो.
And go that way until you see nice berries.
Okay, perfect.
hmm hmm hmm.
Right? Or
So you said fifty-five to sixty would be the
anything past thirty-nine.
okay. And is it like uh, the same type of blueberry or is it okay?
Uh, the, these are these are Duke.
Hmm hmm.
There's four rows of Weymouth,
Uh-huh.
and the other half is Blue Crop.
Okay.
The field back there is Duke, and the field back there is Duke.
Uh-huh. What are the sweetest ones?
Duke. That's it.
Okay.
Tie it up. When you get this filled up with two hands, then you dump it into one of them buckets.
Okay.
Okay?
Perfect.
Or you can put it around your neck or your shoulder.
Yeah.
Oh, how do I do it on the show? Uh, like this?
नाही नाही, असं कर ना मग. हे बघ, असं कर.
Like this, sideways.
हे असं.
Oh, okay. Oh, this.
Yes. I do it the other way.
Can you sit in the front?
I take You wanna go to fifty-five?
Yes.
तर आम्ही ब्लूबेरी पिकिंग पिकिंगला चाललोय आणि ही छोटी कार्ट आहे, त्याच्यातून चाललोय आम्ही आता सगळे. आम्ही पुढे बसले आणि हे तिघे मागं बसले. आणि छोटं कार्ट आहे, त्याच्यातून चाललोय आम्ही आता.
So you guys have come to pick the berries and uh, what's your good name? What's your name?
Maddie.
Mary, uh, thank you so much for picking.
Thank you, thank you so much.
You're welcome.
<laughs> Yeah.
So on our way back, we can just walk straight down, right?
Yeah.
That's that's
And if I'm coming around, I can always hop in too.
okay.
Yep. Have fun.
Thank you. Thank you.
ब्लूबेरीच्या शेतात आलोय आपण आता आणि हे बघा झाडांना केवढ्या ब्लूबेरीज लागल्यात. मी तरी पहिल्यांदाच पाहिलंय असं ब्लूबेरी झाडांना लागलेल्या आणि असं खूप मोठं शेत आहे हे. आणि आता आपण हे सगळे पिक करायचंय या याच्यामध्ये आणि नंतर त्याचं वेट करायचं आणि घ्यायचं असं ते आहे. तर आता मस्त पिक करूया. हे बघ, हे असं पिक करायचे आणि ह्याच्यात टाकायचे, मोठे मोठे घ्यायचे असे.
हो, मोठ्या मोठ्या घ्यायला घ्या म्हणले ते. ते छोट्या लहान नाही म्हणून.
सगळ्यांनी मोठे मोठे घ्या
साईडलाच घेऊया ना.
तो म्हणला थोडं याच ह्याच ह्याच्यात थोडं पुढे जा म्हणला तो.
पिकलेल्या.
तिथे पुढे मोठे मोठे त्यांनी आहेत.
हा, मग पुढे जाऊन घेऊया. इथे पण मोठ्या आहेत. हे बघ, ज्या मोठ्या आहेत त्या मी घेते.
आहेत ना मोठ्या मोठ्या काही काही. हे काय इथे तर केवढे घड आहेत ते.
हे घे सा- शौनक, हे बघ केवढे मोठे.
बाप रे, सुपर आहे एकदम.
चल
मस्त,
I think
घेऊया.
फर्स्ट टाइम पाहिलं एवढे बेरी.
हे बघ, हे तर अगदी वाकलंय, लगडलंय.
घड लगडलाय, पण हे छोटे आहेत जरा. हे बघ, हा हा बघ, हा
बरं, आपल्याला सगळ्यांना आई ते दिलेत ना
हा,
हा उंच आहे ना.
बास्केट, तर सगळ्यांनी हाफ हाफ बास्केट भरून घ्या.
हम्म.
हो हो चालेल.
हा चालेल.
तेवढं हे कोटा आहे आपलं.
हा, आता मी एक काम करतो.
इतके लगडलेत ना, खूप आहेत, मस्त आहेत. अजून तशी मी एवढेच गोळा केलेत. हे बघ, मला हे हाफ गोळा करायचंय अजून. मस्ती मजा येते, खूप मजा येते हे सगळं करायला, असं तोडायला धमालच येते. स्वतःच स्वतः तोडायचं आणि खायचं नंतर, हे मस्त मजा आहे. नेहमी आपण शॉपमधून विकत आणतो आणि खातो, तर हे स्वतःच स्वतः घेण्याची एक मजा वेगळीच असते. सगळ्यांनी करा, पटापट तोडा.
का
जाऊ का इथनं? मधनं जाऊ?
याला काटे नसतात ना?
मला नाही माहिती यार,
नाही तर टोचतील.
काटे आहे त्याला बरे.
मग नको जाऊ मधून, आपण
जा जा जा, अरे जा,
नको नको, असं खालनं जाता येईल मला.
रोडनी जाऊ. नको नको, रोडनी जाऊ. कशाला पण, चल आपण रोडनी जाऊया.
खालनं जाऊ का? ए इकडे आहे ना, हा आहे रोड जायला. इथे जरा जास्त बेटर आहे.
नाही हा सुद्धा नाही, नको. हे बघ, शक्यच नाहीये.
नाही
हा.
जाऊन दाखव ना सारंग, असं घालून जातो.
नको यार, खालनं नको नको, काय चावलं बिवलं उगाच तर.
तिकडून जा घालून.
हे बघ, हे तर वाकलंय पूर्ण झाड, याला असं करून.
ए सारंग, तू काही घेत नाहीये, नुसतं तिकडे तिकडे करत बसला.
हा
मी बघ किती गोळा केले.
किती घेतले आहे तू? दाखव.
हे बघ केवढे गोळा केले मी, केवढे ब्लूबेरीज गोळा केले.
भारीच.
आता डिनर हेच आहे आपलं, फक्त ब्लूबेरी मिळतील आज, कारण खूप होणार आहे त्या.
घरी जाऊन जॅम बनवू आई आता, ब्लूबेरी जॅम बनवू.
चालेल,
मला नाही येत.
अरे युट्यूब आहे ना.
हम्म.
क्रेडिट ठेवलंय.
लिंबू तर भयंकर आहे.
शोना, मी घामाघूम झाले आता.
मी पण.
चला पटापटा तोडा आणि चला.
दोन तीन प्रकार सांगितले, हे छान झाले.
ए इथून जाऊ, इकडून आहे रस्ता.
चल आपण हे करू. हा ये पलीकडे.
चल चल इकडे शेव ना.
पण मी काय म्हणतो, एक रील करा आता आपला.
चल चल.
इकडून ये, इकडून ये आधी रील नंतर करू. इथून
अरे थांब ना, आधी रील करू ना, इथे छान आहे.
अगं इथून बघ, इथून रस्ता आहे त्या त्या ह्याच्यात चल, म्हणजे आपल्याला परत मागे नको जायला.
लगडलेत. अरे इथे तर जरा सावली आहे, तिकडे तर सावली पण नाही.
हम्म हो, हा छान आहे इकडं.
आलो बघ, ये ये.
बाजूला करा मग हे.
अगं ये गे,
इथे छान आहे, इथे करू रील. ये.
ये शेवना.
खाली पाईप आहे रे.
<laughs> पडला. चल.
धर सर, हे घेऊनच करू का?
Now we're in a new oh. हो मग
अहो चला या.
चला. हो नाही, डायरेक्ट काळी मातीवरनच कर मग.
हम्म.
हा इथून सुरू कर. सॉलिड आहे एकदम, भरपूर भरपूर आहेत बेरीज.
नाही नाही, तो हेच करतोय म्युझिकवाला. भरपूर मिळाले.
I think half half.
किती तोडू आणि किती नाही असं झालंय मला. मस्त विमान बघ किती खालून जातंय,
सॉलिड आहे, वेगळंच आहे जरा.
मिलिटरीचं वाटतंय.
हे बघ, किडा चावला,
बघू. बापरे.
बापरे, केवढं लागलाय. काय हे?
फ्रूट आहे ना?
किडा चावला जोरात इथे.
हम्म, त्याला हे लाव तरी गेला क्रीम.
कैलास जीवन.
तुला माहिती कैलास जीवन खातात?
हे यांचं घर आहे बरं का इथे. चालेल, ह्या पण बऱ्याच सीझनल आहे ना.
आम्ही सगळ्यांनी हे ब्लूबेरीज कलेक्ट केल्यात एवढ्या, आणि आता आम्ही ते वजन करायला चाललोय. वजन करणार आणि आम्ही घेणार. चला जाऊया.
ती गाडी येते माझ्या साईडला.
Twelve hours, I was just like, oh my God.
Can we put all in one? Uh, all four in one?
Do you have a bag in the car?
Yeah.
All right, we need your bag. So did somebody record that?
Write that down.
<laughs> Wow, you got some nice blueberries.
One
Yeah. We, we as he recommended, we went to the fifty-five.
Who picked the green ones?
five.
I, I like those ones.
He he like the
Do you? Oh, I just said I.
Uh, so, so I took few <laughs> because they are like one similar fruit that.
As long as it's gotta stay up. Ready, set, five sixty. All right, somebody hold this.
Five sixty okay.
Yeah.
<laughs>
Fourteen. So they don't know Have your tickets?
We are fine, right?
आई, आपण परत का आलोय आता पिकिंग करायला?
कारण की अ, कमी पडले actually. Five dollars per person तुम्ही घेऊ शकता अ, हे ब्लूबेरीज. तर आमचे चौदा डॉलरचेच झालेत, त्यामुळे आम्हाला अजून आता सहा डॉलरचे घ्यायचे म्हणून आलोय.
पुढेच जाऊयात का? तिथे जरा मोठे मोठे आहेत पुढे.
हे बघ, इथे पण मिळाले चांगले मला.
हम्म, इथले चवीचे वे- वेगळी चव आहे इथे. छान आहे ही पण चव. हम्म. वा, काय झालंय एकदम.
हे टोटल आठ पाऊंड झालेत ब्लूबेरीज आणि भरपूर झाले. आता आम्हाला आठवडाभर पुरतील या.
सगळे पिक केलेत आपण स्वतः.
आणि सगळे पिकलेले आहेत. फक्त हे व्यवस्थित फ्रीज फ्रीजमध्ये ठेवायचे, एका प्लास्टिकच्या पिशवीत घालून असे थिन लेअर करून, मग हे टिक हा मग हे टिकतात.
सिंगल लेअर म्हणाले, सिंगल लेअर मध्ये ठेवलं की टिकतात म्हणाले.
तर आता हे पुढचे आठ दिवस जातील आपल्याला.
सुंदर झालंय. चलो.
अशी आम्हाला ब्लूबेरी पिक करायला आज शेतात खूप मजा आली. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye.